नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं असतं माहिती आहे का, आयुष्यामध्ये आपण एखाद्या गोष्टीसाठी भरपूर झटत असतो, खूप भरपूर प्रयत्न करतो, पण तरीही कधी कधी आपल्याला अपयश येतं. भरपूर प्रयत्न करतो, सगळ्या गोष्टी करत असतो, सगळे एफर्ट्स देतो, सगळ्या गोष्टी करतो, सगळा जीवपणा लावतो आणि तेव्हा आपण नाराज होतो, भरपूर नाराज होतो, दुःखी होतो. इनफॅक्ट कधी कधी तर एवढं मोठं फेल्युअर येतं ना, माणूस सुसाईडचा पण विचार करायला लागतो आयुष्यामध्ये. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आयुष्यामधल्या सगळ्याच गोष्टी आपल्या विरुद्ध बाजूने होत असतात, आपल्याला कळत नाही त्यावेळेस. आणि काही लोक अशी स्टेप उचलतात सुद्धा, पण हा निव्वळ मूर्खपण आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण चार पाच वर्ष एखाद्या गोष्टीसाठी घासलेले असतात, भरपूर एफर्ट्स केलेले असतात, काही क्षुल्लक गोष्टीमुळे आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट मिळालेला असतो. मग त्यावेळेस माणसाला प्रचंड वाईट वाटतं, माणूस दुःखी होतो, कुणाला बोलत नाही, अपसेट होतो, कधी कधी सुसायडल थॉट्स येतात, हे माझ्यासोबतच का असं व्हायलंय असं वाटायला लागतं. पण अशा वेळेस ना पहिल्यांदा ॲक्सेप्ट करायचं की बाबा हां, मला पाहिजे तसा रिझल्ट मिळालेला नाही आहे, मी प्रयत्न माझ्या पद्धतीने शंभर टक्के केले होते, पण मला रिझल्ट मिळालेला नाही आहे. जेव्हा आपण ही गोष्ट मान्य करतो ना, त्यावेळेस आपल्याला जास्त प्रेशर नाही येत, त्यावेळेस आपण जास्त दुःखी नाही होत. पण मोस्ट ऑफ the time काय होतं माहिती आहे का, आपण दुसऱ्यांना ब्लेम करत असतो, दुसऱ्यांवर ढकलत असतो, ह्याच्यामुळं असं झालं, त्याच्यामुळं तसं झालं, माझं नशीबच फुटकं आहे, म्हणजे हे ब्लेम करत असतो आपण कंटिन्यू. आपण त्या गोष्टीला कधी ॲक्सेप्ट करत नाही की मी हारलोय, त्यामुळे आपल्याला जास्त त्रास होतो. आणि अशा वेळेस काय होतं माहिती आहे का, सगळं आपल्याकडे बघत असतं, हॅ उगाच घातले दोन चार वर्ष, उगाच तू लोकांना येड्यात काढायला लागलाय, काय होत नाही तुझ्याच्यानं, ये बस आपलं बघ शेती कर. मग अशा टायमिंगला ना आपल्याला भरपूर वाईट वाटतं, कारण आपण अंतकरणापासून त्या गोष्टीसाठी तयारी केलेली असते, पण रिझल्ट कधी आपल्या बाजूने येतच नाही. भरपूर प्रयत्न करतोय पण एका पाठोपाठ आपल्याला फेल्युअर्स यायला लागतात. आपल्या लक्षात येत नाही की आता करावं काय, माझा जो मार्ग चालू आहे तो बरोबर आहे की चुकीचा आहे. आणि ज्यावेळेस आपण अशा फेजमध्ये जाऊन अडकतो ना, त्यावेळेस बाहेर पडता पण येत नाही. पण अशा सिच्युएशनला डील कसं करायचं, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते की पहिल्यांदा त्या गोष्टीला ॲक्सेप्ट करायचं की बाबा यस, जर मी हारलो असेल तर त्या गोष्टीमध्ये मी का हारलोय, जर मला पाठोपाठ अपयश येत असेल तर मला अपयश का येतंय, एक्झॅक्टली मी कुठं चुकतोय, का मला ती गोष्ट क्रॅक होत नाहीये, विनाकारण मी जास्त तर अपेक्षा ठेवत नाहीये ना स्वतःकडून, ह्या गोष्टीला एक्झॅक्टली किती वेळ लागतो. ज्यावेळेस आपण ह्या गोष्टींचा बारकाईनं अभ्यास करायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्याला आपली स्वतःची चूक लक्षात यायला लागते, अरे हे मी असं असं करायला लागलो त्याच्यामुळे मला पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाहीये. आणि मग आपण स्वतःला त्या ओव्हर थिंकिंगपासून किंवा त्या झोनमधून बाहेर काढू शकतो. कारण एकदा जर का त्या सिच्युएशनमध्ये आपण अडकलो, त्या विचाराच्या गर्त्यामध्ये जर एकदा अडकलो ना, परत बाहेर नाही पडता येत. बरेचसे लोक सुसाईड देखील करतात, कारण त्यावेळेला आपलं जे मन असतं ना ते स्टेबल नसतं. त्या मनात कुठलेही विचार येतात, कसे येतात, त्याला एक लय नसते. काही विचार करायला लागतो आपण, कुठल्याही गोष्टीला ब्लेम करायला लागतो. आणि ज्यावेळेस आपलं मन असं अशांत असतं ना, मग आपण घेतलेला प्रत्येक निर्णय चुकीचा असतो. आपल्याला निर्णयच नाही घेता येत. आपलं डोकं शांत झालं तर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे जेव्हा पण अशी सिच्युएशन आपल्या आयुष्यामध्ये येते ना, त्यावेळेस ॲक्सेप्ट करायचं की यस, स्वतःतले चूक हुडकायची, परत एकदा कामाला लागायचं. कधी कधी काही गोष्टी वेळ घेत असतात, त्यासाठी आपल्याकडे लागत असतो तो म्हणजे पेशन्स. सपोज आपण एखादा बोर पाडायला लागलो आहे, आता किती फुटाला पाणी लागलं हे आपल्याला माहीत नसतं. जोपर्यंत पाणी लागत नाही ना तोपर्यंत ते आपल्याला मशीन खाली न्यावीच लागते. आपण एक दोन चार पाऱ्या घातल्या त्या आणि परत जर म्हणायला लागलो यार पाणी लागते का नाही, कसं व्हायचं, मला पाहिजे तसा रिझल्टच भेटत नाही, नाही चालत. जर तिथं ॲक्च्युअलमध्ये पाणी असेल तर मग भेटू शकतं, जर नसेल तर मग आपल्याला पॉईंट बदलावा लागतो. जेव्हा वेळेस पाणी लागतं त्यावेळेस मग आपल्याला आनंद होतो. आयुष्यामध्ये पण तसंच असतं, आपल्याला प्रयत्न करत राहायचे असतात. कुठल्या दगडाला कुठल्या क्षणाला आपल्याला पाणी लागेल, कुठल्या क्षणाला आपल्याला सक्सेस भेटेल आपल्याला आपण नाही सांगू शकत. आपल्याला फक्त ते खुदायचं काम करावं लागत असतं, आपल्याला मेहनत करावी लागत असते. ज्यावेळेस पण आपण एखादी गोष्ट करत असतो ना, ती गोष्ट करत असताना जी गोष्ट मी करतोय ती गोष्ट मी का करतोय हे जे पर्पज क्लिअर असलं ना, त्यावेळेस मग आपल्याला हा प्रॉब्लेम नाही येत. जर आपण काहीतरी मिळवण्यासाठी जर एखादी गोष्ट करत असू तर आपल्याला हा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि हे नॉर्मल आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचं काही ना काहीतरी टार्गेट असतं, एम असतं, गोल असतं की मला हे पाहिजे ते पाहिजे आणि आपण त्यासाठी काम करत असतो. It's a normal आणि हे प्रत्येकजण करत असतो. बट ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये एखादं पर्पज येते की कुठल्याही किमतीवर मला हे काम करायचंच आहे, मग मला किती जरी अडचणी आल्या ना तरी काही फरक नाही पडत. मी फेल झालो तरी चालेल, मी सक्सेस झालो तरीही चालेल, पण माझं जे काम आहे ना ते काम थांबलं नाही पाहिजे. ज्यावेळेस आपण असा विचार करतो ना त्यावेळेस मग आपण अपयशी जरी झालो ना तरी आपल्याला फरक नाही पडत. कारण आपल्याला आपलं व्हाय क्लिअर असतं, आपल्याला आपलं पर्पज क्लिअर असतं की जी गोष्ट मी करतोय ती एक्झॅक्टली का करतोय. सक्सेस मिळाली तरी पण आपण खुश असतो, नाही मिळाली तरी पण खुश असतो. आपण त्या गोष्टीच्या वरी उठलेलो असतो. कसं होत असतं माहिती आहे का, ह्या ज्या गोष्टी करत असतो ना, ह्या गोष्टी करत असताना आपली एक इंटरनल ग्रोथ होत असते. त्या इंटरनल ग्रोथकडे आपण बघायचं असतं. मग आपल्याला जास्त दुःख नाही होत, आपल्याला उलटं भारी वाटायला लागतं, यार मी पाच वर्षाखाली काय होतो, मी आज काय आहे, येणाऱ्या पाच वर्षानंतर मी काय असेल. ज्यावेळेस आपण स्वतःला आतमधून बदलायला लागतो ना, मग हा प्रॉब्लेम जास्त येत नाही आपल्या आयुष्यामध्ये. आपलं लक्ष हे स्वतःच्या ग्रोथवरती असतं. मागच्या पाच वर्षाखालचं माझं लिखाण आणि माझं आजचं लिखाण याच्यामध्ये आज जमीन आसमानचा फरक आहे. मला ह्या पाच वर्षांमध्ये किती गोष्टी शिकायला मिळालेत ना, त्याचं कुठलंही माप नाही आहे. प्रचंड मला शिकायला भेटले. मी आतून भरपूर मजबूत झालोय. मी ह्या सगळ्या गोष्टी जर करू शकतो ना तर मी काहीही करू शकतो. आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टींना ह्या अँगलनी बघायला लागतो ना, मग आपल्याला जास्त प्रॉब्लेम नाही येत. काही झालं तरी पण आपण खुश असतो, काही नाही झालं तरी पण आपण खुश असतो. त्यामुळे आयुष्यात जगत असताना आपल्या इंटरनल ग्रोथकडे जास्त महत्त्व द्यायचं. जेवढं आपण आतून ग्रो करतो ना तेवढं आपल्याला भारी फील होत असतं. हे सक्सेस फेल्युअर हे किरकोळ गोष्टी आहेत. ज्यावेळेस आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये एखादं पर्पज भेटतं आणि त्या पर्पजसाठी आपण काम करत असतो ना, मग आपण किती जरी पडलो तरी आपण उठून उभा राहत असतो. आपल्याला परत पडण्याची भीती नाही राहत आणि त्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये खरे स्ट्रॉंग बनत असतो. जर आपल्याला आपलं व्हाय क्लिअर असेल ना तर जगातली कुठलीच गोष्ट आपल्याला थांबवू नाही शकत, कुठलीच गोष्ट. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.